नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या मंगळवारी 5 ऑगस्ट 2025 रोजी चाळीसगावमध्ये बबलू सोनवणे यांची नवीन म्हैसूर वासरांची गाडी येणार आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये तुम्हाला टोटल 26 आदंतमध्ये बैलगाडा शर्यतीसाठी टॉप क्वालिटीचे असे म्हैसूर वासरं तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. मित्रांनो, टोटली म्हैसूर वासरं एकदम फ्रेश असणार आहे. कुठल्याही बाजाराचा माल नसून हा डायरेक्ट कर्नाटक आणि तामिळनाडूमध्ये जाऊन शेतकऱ्यापासून शेतकऱ्याच्या दावणीवरनं खरेदी केलेला तुम्हाला हा म्हैसूर वासरांचा माल तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. तर अशा टॉप क्वालिटी वासरे घेण्यासाठी तुम्ही आत्ताच संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे बबलू सोनवणे, त्याचबरोबर माऊली शेठ यांचावाला यांच्याशी संपर्क साधा. गाडी ही चाळीसगावमध्ये येणार आहे. चाळीसगाव जिल्हा जळगावमध्ये गाडी मंगळवारी 5 ऑगस्ट 2025 रोजी येणार आहे. म्हणून तुम्हाला अशी टॉप आणि गरम क्वालिटी घेण्यासाठी आत्ताच संपर्क साधावा लागेल, म्हणजे जेणेकरून तुम्हाला माल हा घेण्यासाठी भेटणार आहे. गाडी ही मंगळवारी चाळीसगावमध्ये सकाळी 10 वाजेच्या सुमारास राहणार आहे. म्हणून तुम्हाला जर वासर घ्यायचे असतील तर तुम्हाला चाळीसगावमध्ये सकाळी 10 वाजेपर्यंत बबलू सोनवणे यांच्या शेडवरती यावं लागेल. तर शेड कुठे आहे? शेड हे चाळीसगावमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव, तिथं 80 फुटी रोड आहे. 80 फुटी रोडवरती म्हसोबा मंदिरच्या समोर बबलू सोनवणे यांचं म्हैसूर वासरांचं शेड आहे. तिथे तुम्हाला पब्लिक बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर मोबाईल नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला लोकेशन नाही सापडलं तर तुम्ही मोबाईल नंबरवरती त्यांच्यापासून लोकेशन मागवू शकता. सगळ्यात अगोदर तुम्हाला फर्स्ट ऑफ ऑल मार्केट जवळ यायचं आहे किंवा घाट उतरला उतरला देखील तुम्ही मित्रांनो त्यांना फोन लावून विचारू शकता की लोकेशन कुठं आहे. तुम्हाला लोकेशन हे एक्झॅक्ट पाठवलं जाणार आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त क्वालिटीचे म्हैसूर वासरं चाळीसगावमध्ये येणार आहेत. टोटल 26 वासरांची ही गाडी असणार आहे. 26चे 26 वासरं आदंतमध्ये असणार आहे. याच्यामध्ये काही वासरं असे असतील की तुम्ही चालू त्यांना गडा घालू शकतात आणि काही वासरं मित्रांनो तुम्ही 2-3 महिन्यांनी देखील त्यांना गडा घालू शकतात. मित्रांनो, तुम्हाला जर ह्या म्हैसूर वासरांची किमती जाणून घ्यायच्या असतील तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला मागील काही व्हिडिओ आहेत बबलू सोनवणे यांचे, प्रत्येक आठवड्याला व्हिडिओ असतात, तर ते व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईव्ह सौदे बघायला भेटतील. लाईव्ह सौदेमध्ये तुम्हाला संपूर्ण क्वालिटी वगैरे बघायला भेटणार आहे, पब्लिक किती ते बघायला भेटणार आहे, काय दामाने बच्चे विकले जातात ते देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. खास करून जे बैलगाडा शौकीन आहेत त्यांना सांगायचं काम नाही की वासरांना काय दाम असतो असं, त्यांना सगळा दाम हा माहिती असतो की काय किमतीचे असतात. पण जे कोणी नवीन असेल, ज्याला कोणाला बैलगाडा शर्यतीमध्ये उतरायचं असेल, त्यांना जर अशी टॉप क्वालिटीपासून सुरुवात करायची असेल तर आपले व्हिडिओ बघा, त्याच्यात तुम्हाला किमती वगैरे बघायला भेटणार आहेत. कारण की ह्या वासरांच्या किमती नवीन माणसासाठी थोडं विशेष वाटत असतात. कारण की मित्रांनो, हे वासरं डायरेक्टचा माल आहे, कुठलाही बाजाराचा माल नाहीये, बाजाराचा रिटायर वगैरे माल नाही, डायरेक्ट फ्रेश वासरं असणार आहेत. शेतकऱ्याच्या दावणीवरनं खरेदी केलेले वासरं तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. म्हणून अशा टॉपचे वासरं घेण्यासाठी आत्ताचा संपर्क साधा. गाडी ही चाळीसगावमध्ये मंगळवारी 5 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता येणार आहे. चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे. गाडी तिथे येणार आहे. ही खरेदी तुम्ही पाहताय, हे संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटत आहे. हे व्हिडिओ कर्नाटक आणि तामिळनाडू या भागातील खरेदी केलेल्या वासरांचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटत आहेत. टोटली वासरं एका जागेवरती जमवून त्या वासरांचा पड तुम्हाला दाखवून वासरामध्ये किती गरमपणा आहे, किती अग्रेसिव्हपणा तुम्हाला दाखवला जातोय, सगळं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता.
वासरांमध्ये गरमपणा किती. मित्रांनो, असा चपळपणा आणि गरमपणा पाहूनच जे बैलगाडा शौकीन आहेत, जे बैलगाडा मालक आहेत, ते वासरांना जबरदस्त म्हणजे खतरनाक दाम वगैरे लावत असतात. त्यांना जर एकदाची वस्तू आवडली तर वस्तूला मित्रांनो लिलाव देखील होताना मी पाहिलेलं आहे चाळीसगावमध्ये बबलू सोनवणे यांच्या गाडीला. म्हणजे एक कुठलं जर वासरं आवडलं टॉपचं तर त्या वासरावरती जवळपास 3 ते 4 सौदे असतात आणि जो जास्त दाम लावतो तो तो वासरं घेऊन जातो. म्हणून तुम्हाला सांगणं आहे, जर तुमची नोट अगोदर असणार व्यापारीपाशी म्हणजे बबलू सोनवणेपाशी जर तुमची नोट सौद्यासाठी असेल तर अगोदर तुम्ही सौदा करून घ्या. एकदाची नोट जर तुमच्या हातातनं गेली तर तुमच्यानंतर ऑटोमॅटिक 3-4 जण असतात. फक्त 1000-2000 वरती तुमचा सौदा सुटता कामा नाही. 1000-2000चा फरक असेल तर लगेच सौदा करून घ्या जर वस्तू तुम्हाला आवडली असेल तर. नंतर 1000-2000साठी चांगली वस्तू हातातनं जाते, नंतर मग तुम्हाला परत दुसरी वस्तू घेऊन जावं लागतं, कुठेतरी मन नाराज असतं. पण 1000-2000साठी तुम्हाला टॉपची वस्तू सोडता कामा नये, म्हणून लगेच खरेदी करा. कारण की टोटलच्या टोटल तुम्हाला 26 वासरे एक नंबर क्वालिटीची घ्यायला भेटणार आहेत बबलू सोनवणे यांच्या गाडीमध्ये. माऊली शेठ खरेदी किंग स्पेशलिस्ट, वासरांच्या बाबतीमध्ये जबरदस्त खरेदी माऊली शेठची. वासरं एकदम पारखी नजरेने वासरं वगैरे खरेदी करत असतात माऊली शेठ. वासरं टॉपचे झाले पाहिजे गाडीमध्ये. मित्रांनो, मागच्या आठवड्यामध्ये 15 दिवसामध्ये जवळपास 4 गाड्या बबलू सोनवणे यांच्या चाळीसगावमध्ये आल्या. 15 ते 21 दिवसामध्ये चारीच्या चारी गाड्या विकल्या गेल्या मित्रांनो. आता ही 5वी गाडी असणार आहे आणि ही देखील जागेवर विकली जाणार आहे, कारण की क्वालिटी ही अशी तुम्हाला पाहायला भेटणार नाही. म्हणून ही क्वालिटी जर तुम्हाला घ्यायची असेल, ही क्वालिटी पुन्हा पुन्हा नाही, लगेच संपर्क साधा क्वालिटीसाठी. टॉप क्वालिटी वासरं तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत, एक नंबर क्वालिटीचे. बबलू सोनवणे म्हैसूर वासरांमध्ये जबरदस्त पूर्ण मार्केट गाजवलेलं आहे. पूर्ण उत्तर महाराष्ट्र, त्याचबरोबर पुणे असेल, सातारा असेल, या भागातील देखील भरपूर कस्टमर, मुंबई भागातील भरपूर ग्राहक त्यांच्यापाशी वासरे घेण्यासाठी हे चाळीसगावमध्ये येत असतात. बरेच वासरे ते ऑनलाईन पाठवत असतात. मित्रांनो, बैलगाडा शर्यतीमध्ये खूप मोठं नाव असं बबलू सोनवणे यांचं वाला आहे, स्पेशल म्हैसूर वासरांसाठी. किंवा ज्याला कोणाला मोठं वासरू लागत असेल, डायरेक्ट झुपणीच 2 दात 4 दात डायरेक्ट मोठं खोंड, त्यासाठी देखील बबलू सोनवणे खूप प्रसिद्ध व्यक्तिमत्व चाळीसगावमधलं आहे, जे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटत असते. तर काहीही असो, तुम्हाला मोठा बैल लागत असेल, छोटा बैल लागत असेल किंवा छोटं वासर लागत असेल तर तुम्ही त्यांच्याशी लगेच संपर्क साधू शकतात, तुम्हाला वासरं दिलं जाईल. पण मित्रांनो, ऑनलाईन वासरं, गाडीचं वासरं येताना ऑनलाईन दिलं जाणार नाही, तुम्हाला जागेवरती यावं लागेल. जर सपोज तुम्हाला एखादी वासरू आवडते तर त्या वासराचा तुम्ही स्क्रीनशॉट त्यांना पाठवू शकतात, त्याचा तुम्ही ऑनलाईन सौदा करू शकतात. पण जोपर्यंत ती गाडी चाळीसगावमध्ये उतरत नाही, चाळीसगावमध्ये समजा गाडी उतरली, त्या गाडीमधून उतरल्यानंतर समजा तुमचं वासराला कुठल्या दुसऱ्या शेतकऱ्याचा दाम लागला नसेल तर त्याच्यानंतर तुमचा विचार केला जाईल, मग तुम्हाला ते वासरू ऑनलाईन दिला जाईल. पण जोपर्यंत गाडी चाळीसगावमध्ये टच होते तोपर्यंत ऑनलाईन वासरू दिलं जात नाही.
मी जे बोलतो ते तुम्हाला समजलं असेल. पुन्हा एकदा सांगतो, जर तुम्हाला ऑनलाईन घ्यायचं असेल तर जोपर्यंत गाडी चाळीसगावमध्ये पोहोचत नाही तोपर्यंत ऑनलाईन दिलं जात नाही. एकदाची गाडी कस्टमरांसमोर उतरली, जर कस्टमरांनी ते वासरं नाही घेतलं तर तुम्हाला ऑनलाईन ते वासरं दिलं जातं. तरीही तुम्ही त्यांच्याशी दाम वगैरे लावू शकता. जर तुमचा दाम त्यांना बेस्ट वाटला तर तुम्हाला 100% ते वासरं देतील म्हणजे देतील. मित्रांनो, स्पेशली टॉप क्वालिटीसाठी आता तुम्हाला हे पुढे सगळे फोटोज वगैरे बघायला भेटणार आहेत. अगोदर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून वासरांचा पड तुम्हाला पाहायला भेटला आहे. वासर कसं पडतंय, शेप वरती घेते का शेप खाली घेते, कानांची नजर कशी, कानावर कसं आहे, नजर कशी, सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटलं. आता फोटोच्या माध्यमातून तुम्हाला जे वासराचं उभं राहायची जी स्टाईल असेल किंवा हातपाय असतील सगळे तुम्हाला बघायला भेटतील, नजर बघायला भेटेल आणि जो शरीर बांधा आहे हा संपूर्ण गोष्ट तुम्हाला फोटोच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा, फक्त 10-10.25 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तर बघायला कंटाळा करू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं अभिनंदनच राहील 100%. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांना, बैलगाडा शौकीन मित्रांना, बैलगाडा मालक असतील, चालक असतील, सगळ्यांना हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे जेणेकरून सगळ्यांना असे टॉप क्वालिटीचे वासरं चाळीसगावमध्ये फक्त आणि फक्त बबलू भाऊ सोनवणे यांच्यापाशी घ्यायला भेटतील. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे मित्र असतील, व्हॉट्सअप ग्रुप असतील, सगळ्यांना व्हिडिओ पाठवा, जेणेकरून सगळ्यांना अशी टॉपची क्वालिटी घ्यायला भेटेल. मित्रांनो, वासरं हे 7-8 महिन्यापासून तर 12-13 महिन्यापर्यंतचे वासरं तुम्हाला घ्यायला भेटतील. छोटेपासून तर मोठेपर्यंत सगळे वासरं तुम्हाला घ्यायला भेटतील. जवळ सगळेचे सगळे आदतमध्ये राहतील. काही लगेच गडा घालशाल तर काहींना थोडं तुम्हाला वागावं लागेल. जसं वासरं घेतलं तसं दाम लागणार आहे, जशी क्वालिटी घेतली तसं तुम्हाला किंमत मोजावी लागणार आहे. माल पाहून मोल होणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ हा संपूर्ण शेवटपर्यंत पाहिला त्याच्यासाठी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ह्या वासरांचा लाईव्ह सौदा पाहायचा असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. लाईव्ह सौदाचा व्हिडिओ मंगळवारी रात्री तुम्हाला पाहायला भेटणार आहे आपल्या चॅनलवरती. मित्रांनो, वासरं घेण्यास आल्यास चॅनलचं नाव 100% सांगा. नावावर आल्यावर मित्रांनो तुम्ही जर सांगितलं की आम्ही तुमच्या नावावर तुमचा व्हिडिओ पाहून आलेलो आहे तर 100% तुमचा 1000-2000चा मान ठेवला जाईल. बबलू सोनवणे यांनी नाही ठेवला तर आपण तिथं असतो शूटिंगला, तर आपण तुमचा मान 100% बबलू सोनवणे यांना आपण जी वासरावरती थाप मारायची असते सौद्यासाठी ती आपण 100% त्यांना थाप मारायला लावतो. 100% तुमचा आल्यानंतर सुट्टी नसते, फक्त तुम्ही पण माल पाहून मोल करा, म्हणजे 100% तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला वासरे घ्यायला भेटणार आहे. तर वासरं वगैरे कसं वाटतंय कमेंटमध्ये ते पण सांगा. हे बघा वासरांची क्वालिटी बघा. मित्रांनो, गाडीमध्ये जे वासरं असतात हलके भारी सगळे घ्यावे लागतात. जास्त करून टॉपचेच जे घेतले, जे काही छोटे शेतकरी असतात, जे छोटे बैलगाडा शौकीन असतात, काही लोकांचं टेंडन्सी अशी असते की थोडं जे बारकं वासरं घेऊन त्याला मोठं करायचं, तर काही लोकांची टेंडन्सी असते की मोठे घेऊन लगेच गडा घालायचं. प्रत्येकाची वेगवेगळी नजर असते, वेगवेगळी सोच असते, त्यानुसार मित्रांनो थोडं वेगवेगळ्या पद्धतीने लोक खरेदी करत असतात.
तुमचे कसे विचार आहेत तुम्ही तसं सांगा, तुम्हाला देखील तसे वासरे 100% घ्यायला भेटते. सगळे सगळे आदंतमध्ये तुम्हाला वासरे घ्यायला भेटणार आहेत, ते पण क्वालिटीचे वासरे तुम्ही पाहू शकतात. कलरमध्ये वेगवेगळी पद्धत असेल, शिंगडीमध्ये वेगवेगळी पद्धत असेल, हातापायामध्ये सगळ्या गोष्टी मित्रांनो कुठल्याही पद्धतीने भवरा, गोम, भट्टा एकदम तुम्हाला पाहायला भेटणार नाही. एकदम निकुंब तुम्हाला वासरं हे घ्यायला भेटतील. गोम, भट्टा, भवरा तुम्हाला बघायला भेटणार नाही, कारण की खरेदी करतानाच हे तसे वासरं घेतले असतात ना, खांडपास असतील ना एक अंडे असतील ना काय असेल. आणि जे असेल बालकस्से वगैरे हे तुम्हाला वासरं घेण्याच्या अगोदरच सांगितलं जाईल की हा बालकस्सी का एक अंडे आहे, म्हणून खात्रीशीर बिनधास्त या खरेदीसाठी वासरं तुम्हाला 100% भेटेल.